तर राज ठाकरेंनी भोंग्याबाबत दिलेल्या निर्वाणीच्या इशाऱ्याला अर्थ नसल्याचा टोला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी लगावलाय. कोणीही बेकायदेशीर कृत्य करेल आणि त्याच्यावर कारवाई करण्यास सरकार सक्षम असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
आपल्याला माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये पोंग्यांच्या बाबत जवळपास सगळीकडे कारवाई झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांचा निर्वाणीचा इशारा कुठेही कामात पडणार नाही एक. आणि जे काही महाराष्ट्राचा तमाशा बनवण्याचा प्रयत्न जो सुरू केलेला आहे तो थांबवावा. हा धार्मिक वाद जो राज्यामध्ये जो सुरू केलेला आहे हे बरोबर नाही. राज्याच्या विकासासाठी खऱ्या अर्थानं एक प्रश्नचिन्ह निर्माण झाले. आम्हाला त्याच्यासाठी शासन सक्षम आहे. शासन कुठलाही गैरकानून कोणी कायदेशीर कारवाई करेल त्याच्यावर कारवाई करायला राज्य सरकार सक्षम आहे. त्याच्या.